लोकांच्यामध्ये तुम्हा सर्वांचं पहिल्या प्रथम अभिनंदन करतो, कारण हे निवडणुकीच्या निमित्तानं आणि प्रचारासंबंधी तुम्ही माहिती जगासमोर आणणार आहात, याच्याबद्दल तुमचं पहिल्या प्रथम अभिनंदन. या तालुक्यात कारण गेली 40-50 वर्ष मी स्वतःही काम केलं आणि या इथे बसणारे सर्व सहकारी, मग घाटगे साहेब असतील, आमचे मित्र आंबेवाडकर साहेब असतील, पवार साहेब असतील, हे सगळी मित्र, हे ह्या सार्वजनिक क्षेत्रात काम करणारीच माणसं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही जमलो. आणि बरीच कामं काही लोकांच्या माध्यमातून झालेली आहेत, पण मधल्या काळात एक काळ असा आला की सार्वजनिक कामं खूप थांबली, जी हवी होती ती थांबलेली आहेत. आणि ती कामं आज महाराष्ट्राचं भारतीय जनता पक्षाचं सरकार अगदी गतीनं करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. उदाहरणार्थ मोफत गोरगरिबांना धान्य वाटप, मासिक लाडक्या बहिणींना दरमहा मानधन देणं, असे अनेक प्रकारे जे गोरगरिबांना न्याय देण्याचं काम या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे, सुरू ठेवलेलं आहे. आणि अजूनही आपल्या विकासासाठी खूप आपल्याला कामं करायची आहेत आणि ते सरकार धाडसानं निर्णय घेत आहे. आता उद्या आम्ही या परिसरात थोडंसं पाहिलं, ह्याच्यापूर्वी आता आम्ही पाण्याचा प्रश्न मागच्या काळात आमच्याच काळात तो सोडवला, काही धरणं झाली, पाणी झालं, पण आता त्याच्या पुढे आपल्याला जाऊन गोरगरीब माणसांच्या हातानं काम देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मग उद्योग क्षेत्र वाढेल आणि काय वाढवावं लागेल आणि गोरगरिबांना आरोग्यसेवासुद्धा पुरवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आज कुदनूरसारख्या मोठ्या गावामध्ये निश्चितपणानं मी सांगेन, एक दवाखान्याची उपलब्धता आपल्याला करावी लागेल, माणसांच्या दवाखान्यासाठी उपलब्धता करावीच लागेल, कारण एवढं मोठं गाव आहे चंदगड तालुक्यात, केवळ चंदगड सोडलं तर याच्या इतकं मोठं गाव कुठलं नाही आहे. आणि आजूबाजूला जी गावं आहेत ती डोंगरी वस्तीत राहणारी गोरगरीब माणसं राहणारी ती गावं, त्यांना न्याय देण्याचं काम, आरोग्य सेवा पुरवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि या सगळ्याच्या सहमतानं लोकांनी खूप मोठं प्रेम दिलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे, म्हणजे इतकं प्रेम दिलेलं आहे की आमच्या जे मनात होतं त्याच्याहीपेक्षा अधिक विश्वास आज त्यांनी दाखवलेला आहे. आमचे येथे पंचायत समितीचे उमेदवार, त्यांच्या मिसेस देसाई साहेब, त्यांच्या मिसेस कागणीच्या कमल देसाई, सौ कमल देसाई आणि जिल्हा परिषदेच्या माझी सूनबाई ज्योती पाटील या जिल्हा परिषदेला उमेदवार म्हणून उभे आहेत. लोकांनी मनापासून प्रेम केलेलं आहे आणि एवढं मला खात्री आहे हा समाज या विकासाच्या पाठीमागे. आणि त्याच्या पेक्षा पुढे जाऊन सांगेन, या तालुक्याचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब, ते आम्ही भारतीय जनता पक्षाचं आज काम करतो, पण निवडून आणला आम्ही अपक्ष, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे एवढा विश्वास लोकांनी त्यांच्यावर आणि आपल्यावर ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला कुठे तडा जाईल असं आपल्याला वागता येणार नाही, तडा जाऊ देणार नाही, एवढं मला विश्वास आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना आमची प्रार्थना राहील, या कुदनूर गटातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांना भारतीय जनता पक्षाच्या कमळ फुलाच्या चिन्हावर जे बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं ही मनापासूनची प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांना मनापासून वंदन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.